नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लक्ष्मी म्हणजे समृद्धी, सुख, धन घरात टिकून राहावे यासाठी आपल्या संस्कृतीत काही पारंपरिक आणि व्यवहारिक गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. या गोष्टी केवळ धार्मिक दृष्टिकोनातून नव्हे तर मानसिक शांती आणि घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठीही उपयुक्त आहेत. चला तर मग जाणून घेऊया त्या कोणत्या गोष्टी आहेत. पहिली आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे स्वच्छता आणि नीटनेटकेपणा. दररोज घर स्वच्छ ठेवा, विशेषतः घराचा मुख्य दरवाजा आणि पूजाघर. कचरा, धूळ, जुनी वस्तू किंवा न चालणाऱ्या वस्तू घरात साचवू नका. शनिवारी किंवा अमावस्येला घरातील नको असलेल्या वस्तू काढून टाका. विश्वास आहे की स्वच्छ आणि सुव्यवस्थित घरात लक्ष्मी नेहमी टिकून राहते. दुसरी गोष्ट म्हणजे दरवाजाजवळ शुभ चिन्हे. घराच्या प्रवेशद्वारावर स्वास्तिक, शुभ लाभ, ओम किंवा कमळ चिन्ह लावा. दरवाजावर तोरण, आंब्याचे पाने किंवा झेंडूचे लावा. संध्याकाळी दरवाजाजवळ दिवा लावा, विशेषतः तिळाच्या तेलाचा. तिसरी गोष्ट म्हणजे पूजा अर्चा आणि मंत्र. दररोज लक्ष्मी मंत्र म्हणावा. ओम श्री महालक्ष्मी नम. शुक्रवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी श्रीसूक्त किंवा लक्ष्मी अष्टक स्तोत्र पठण करा. दिवाळीच्या दिवसात महालक्ष्मी पूजन विशेष फलदायी असते. चौथी गोष्ट म्हणजे घरात तुळस ठेवणे. तुळशीचे झाड घरात असणे अत्यंत शुभ मानले जाते. संध्याकाळी तुळशीपाशी दीप लावण्याने घरात सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीचा वास राहतो. पाचवी गोष्ट म्हणजे खर्च आणि व्यवहारात संयम ठेवा. पैसे, अन्न आणि वस्तू वाया जाऊ देऊ नका. अन्न नेहमी आदराने घ्या आणि अर्धवट कधीही सोडू नका. उत्पन्नानुसार खर्च करा आणि थोडी बचत ठेवा. लक्ष्मी टिकवण्याचा हा सर्वात व्यवहारिक मार्ग आहे. सहावी गोष्ट म्हणजे दान धर्म आणि मदत. जिथे शक्य असेल तिथे गरजू लोकांना अन्न, कपडे, शिक्षण किंवा औषधाची मदत करा. दान केल्याने लक्ष्मी प्रसन्न राहते असे मानले जाते. सातवी गोष्ट म्हणजे सकारात्मक वातावरण. घरात भांडणे, कटू शब्द आणि नकारात्मक चर्चा शक्यतो टाळा. दररोज गाणे, मंत्र किंवा मधुर संगीत वाजवा. हसतमुख आणि आनंदी वातावरण लक्ष्मीला आकर्षित करते. आठवी गोष्ट म्हणजे आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेला नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे खूप गरजेचं आहे. नववी गोष्ट म्हणजे सायंकाळी म्हणजेच दिवे लावण्याच्या वेळेस पुढील 3 वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तिन्ही वस्तू लक्ष्मी कारक आहेत. दहावी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते.
11वी गोष्ट म्हणजे घरच्या मुख्य दरवाजाला उंबरठा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जर तुमच्या घरात लक्ष्मी टिकून राहायची असेल, लक्ष्मी टिकून ठेवायची असेल तर तुम्ही 11 गोष्टीचे पालन जरूर करा. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.